माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
विरोधी पक्षनेत्याबद्दलचे जे काही विधानमंडळाचे नियम कायदे आहेत, त्या नियम कायद्यामध्ये जे जे वाक्य टाकले असतील किंवा नियम असतील त्याचा अभ्यास अध्यक्ष करतील. हा विधानसभा अध्यक्षाचा मला वाटतं अधिकार आहे, त्यामुळं त्यानुसार निर्णय होईल.
सर, राज्यामध्ये या मुद्द्याचं कारण आमचा आवाज दाबला जातो असं म्हणत होते, दुसरीकडे अर्जच केलेला नाहीये.
पहिलं आत्मपरीक्षण करा. तुम्ही विरोधी पक्ष नेता बनण्या एवढं सुद्धा बहुमत तुम्हाला आलं नाही आहे. मागणी काय करता? मागणी करायची वेळ का पडली तुम्हाला?
या अधिवेशनामध्ये आमची एकत्र बैठक होईल आणि चर्चा करून आम्ही ते नाव देऊ. पण भारतीय जनता पक्षाची तयारी आहे का, ते देण्यासाठी तयार आहेत का विरोधी पक्षनेतेपद, देवेंद्रजी तयार आहेत का, हे पहिले त्यांना विचारू आणि मग नाव देऊ. पूर्वीच नाव देऊन उपयोग काय, संख्याबळ नाही आहे. आम्ही नाव द्यायचं आणि त्यांनी ते करायचं नाही, तोंडघशी पडायचं, यापेक्षा त्यांना विचारू मुख्यमंत्र्यांना, तुम्ही देणार असाल तर आम्ही नाव देतो, नाही देणार असाल तर नाव देणार नाही.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.